आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.
तापोळा भागातील सोनाट सौंदरी गावाला जोडणाऱ्या पुलाचे काम नित्कृष्ट दर्जाचे. शिवसेना उबाठा गटाचे तालुकाध्यक्ष अभिषेक शिंदे यांनी केली विकास कामाची पोलखोल, ठेकेदारावर कारवाईची मागणी.
हे बघा मित्रांनो, हे बघा, ह्या ढिकी निघत आहेत सिमेंटच्या. हे बघा, बांधकाम किती सुंदर. हे बघा, हे सगळं ठेवतोय मित्रांनो. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बांधकाम आहे. ह्या चिरा इकडं सोळशी नदीचं रूप सगळ्यांनाच माहिती आहे. ह्या दगडी, ही भिंत.
शिवसेना उबाठा गटाचे तालुकाध्यक्ष अभिषेक शिंदे यांनी केली विकास कामाची पोलखोल, ठेकेदारावर कारवाईची मागणी.